ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
विरोधक सक्षम असतील तर आपण तेवढेच सक्षम बनू, म्हणून आम्हाला सक्षम विरोधक दे, अशी मागणी गणरायाकडे दत्ता सामंत यांनी केली. पाहूयात.
पहिली लाभो. कोणी बाहेरून काही करायचा प्रयत्न झाला तर त्याला गणरायाने यश देऊ नये. आम्ही सगळे एक आहोत. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक संघ आहोत. या सर्व कुटुंबांचं तोंड कायम गोड राहावं, गोड ठेवावं अशी गणरायाला मी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य द्यावं. आणि जो जो ज्या ज्या ठिकाणी जाईल त्याला प्रत्येकाला मी सांगितलं त्याची इच्छा राजकीय पूर्ण कर म्हणून, कारण एका ठिकाणी एकालाच मिळणार. मग गणपतीने कधी मला दत्ता सामंतांनी का सांगितलं झाले नाही. ज्याची ज्याची पात्रता आहे, जो जो समाजासाठी काम करत असेल, निस्वार्थी काम करत असेल, या सगळ्यांना तू यश दी अशी मी गणराया प्रार्थना करतो. दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य ती सर्वांना सांगतो मी, ती दिलंच पाहिजे. आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना या जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी स्पर्धक पण त्याचप्रमाणे कॅपेबल आमच्या समोर उभे कर, कारण स्पर्धक जर सक्षम असेल तर आपण सक्षम बनतो, असं माझं स्वतःचं मत आहे. कर अशी मी प्रार्थना करतो. आणि समोर सातत्याने मी ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या राणे फॅमिलीवरती जे जे आरोप केले यापूर्वी गेली 10-15 वर्ष, या सर्वांना त्यांची जागा गणरायाने दाखवलेली आहे. मी गणरायाकडे पुन्हा एकदा प्रार्थना करतो, सन्मान राणे साहेबांना दीर्घ आयुष्य, वहिनी साहेबांना, निलेशजींना, नितेशजींना, त्यांच्या संपूर्ण परिवाराला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य गणपती गजाननाने द्यावं, त्यांच्या इच्छा आकांक्षा सर्वांच्या पूर्ण करावेत आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा सिंधुदुर्ग अबाधित छत्रपती शिवाजी रायांचा गड जसा असतो तशा प्रकारे 100% पाठीशी राहावं अशी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.